रसिको नमस्कार. गोल्डन इरा फिल्म सॉन्ग, सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी, म्हणजेच गाणे पुराणे बडे सुहाने अशा या मालिकेमध्ये आपण आजच्या एपिसोडमध्ये सत्तरच्या दशकातील म्हणजे साधारणतः पासष्ट ते सत्तर पंच्याहत्तर या दहा वर्षाच्या काळातील काही गाण्याच्या आठवणी करूया. आणि मित्र, हा माझा कॉलेजच्या जीवनाचा कालखंड होता. त्यामुळे कॉलेजच्या दिवसामध्ये पिक्चर पाहणे हा एकमेव करमणुकीचा कार्यक्रम होता. त्यामुळे भरपूर पिक्चर पाहिलेले आहेत. आजच्या एपिसोडमध्ये ज्या सिनेमातली गाणी आलेली आहेत ते सगळे पिक्चर आम्ही त्या त्या वेळेला पाहिलेले आहेत आणि नंतरही आता नियमितपणे त्यातील गाण्यांचा आपण आम्ही माझ्यासारखा तुम्ही पण आस्वाद घेतच असाल. तर माझ्या कॉलेज जीवनातला पहिला पिक्चर म्हणून माझ्या कायम आठवणीत असलेला सदाबहार सुपरहिट सिनेमा होता दिलीप कुमारचा डबल रोल असलेला राम और श्याम. संगीतकार नौशाद, गीतकार शकील बदायुनी. यात दिलीप कुमार साहेबांचा डबल रोल होता राम आणि राम आणि श्याम, आणि त्यांच्या नायिका होत्या वहिदा रहमान आणि मुमताज. तसंच या राम और श्याममध्ये निरूपा रॉय, प्राण आणि बेबी फरीदा या कलाकारांचा अभिनयसुद्धा अतिशय प्रभावी होता. आणि नौशाद साहेबांच्या संगीतातली शकील बदायुनी यांची गाणी सगळीच लोकप्रिय आजही आहेत. त्यातलं रफी साहेब आणि लताजी यांच्या आवाजातलं हे ड्युएट सॉन्ग खूप छान आहे. आपण त्या गाण्याची आठवण करूया. मैं हूँ साकी तू है शराबी शराबी, मैं हूँ साकी तू है शराबी शराबी, तूने आँखों से पिलाई वो नशा है के दुहाई, तूने आँखों से पिलाई वो नशा है के दुहाई, दिल के चमन में फूल खिले हैं गुलाबी गुलाबी, मैं हूँ साकी तू है शराबी शराबी. आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे राम और श्याममधलं क्लायमॅक्सचं गाणं जे पियानो सॉन्ग आहे, अतिशय प्रभावी ॲक्टिंग आपल्याला दिलीप कुमारांची पाहायला मिळते. पडद्यावर दिलीप कुमार, वहिदा रहमान, प्राण, निरूपा रॉय सगळेच कलाकार दिसतात. आज की रात मेरे दिल की सलामी ले ले, दिल की सलामी ले ले, कल तेरी बज़्म से दीवाना चला जाएगा, शम्मा रह जाएगी, परवाना चला जाएगा, आज की रात मेरे दिल की सलामी ले ले, दिल की सलामी ले ले. याच कालखंडातला एक सिनेमा धरती कहे पुकार के, जितेंद्र, नंदा, संजीव कुमार यांच्या भूमिका होत्या. गीतकार मजरूह सुलतानपुरी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. याच्यातलीही गाणे खूप लोकप्रिय झाली. मुकेश आणि लताजींच्या आवाजातलं जे हम तुम चोरी से बंधे एक डोरी से जइयो कहाँ ए हजूर. आणि मुकेशच्या आवाजातलं एक सॅड सॉन्ग, पडद्यावर नंदा, जितेंद्र, संजीव कुमार कलाकार दिसतात. खुशी की वो रात आ गई, कोई गीत जगने दो, गाओ रे झूम झूम के, गाओ रे झूम झूम. आणि प्रसाद प्रॉडक्शनचा super hit all time picture झाला म्हणून संजीव कुमारचा अप्रतिम अभिनय, त्याची नायिका मुमताज, जितेंद्रची भूमिका होती आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल, आनंद बक्षी यांच्या गाण्यांनी हा चित्रपट खूप लोकप्रिय केला होता. यातलं रफी साहेबांच्या आवाजातलं हे सॅड सॉन्ग, खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड़ जाते हो, खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड़ जाते हो, मुझे बस हाल में किसके सहारे छोड़ जाते हो. आणि लताजींचं मुमताजच्या तोंडी असलेलं हे गाणं, अगर दिलबर की रुसवाई हमें मंजूर हो जाए, सनम तू बेवफा के नाम से मशहूर हो जाए, सनम तू बेवफा के नाम से मशहूर हो जाए. याच काळामध्ये मुमताज अभिनेत्री म्हणून टॉपची तिच्या कारकिर्दीला सुरुवात झालेली होती, कारण राजेश खन्ना आणि मुमताज यांच्या अनेक सुपरहिट याच काळामध्ये रिलीज झालेले आहेत, जे गाण्यासाठी खूप फेमस आहेत. रामानंद सागर यांचा आंखे, सस्पेन्स थ्रिलर कॉमेडी असं सगळं मिक्स, धर्मेंद्र, माला सिन्हा, मेहमूद, कुमकुम यांच्या भूमिका होत्या. यामध्ये लताजींची दोन गाणे अतिशय गाजलेली आहेत. गीतकार साहिर लुधियानवी, संगीतकार रवी. गैरों पे करम अपनों पे सितम, ऐ जाने वफा ये जुल्म न कर, गैरों पे करम अपनों पे सितम. आणि दुसरं मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी. संगीतकार रवी यांनी अतिशय गोड संगीत दिलेलं होतं आंखे सिनेमाला. रवीचं संगीत असलेला ए व्ही एम प्रॉडक्शनचा दो कलिया, माला सिन्हा आणि विश्वजीत यातले सगळे गाणे गाजले. त्यातलं हे लोकप्रिय युगलगीत रफीसाहेब आणि लताजी. तुम्हारी नज़र क्यों खफा हो गई, खता बख्श दो गर खता हो गई, हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी खता खुद सजा हो गई, तुम्हारी नज़र क्यों खफा हो गई. आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल, मजरूह सुलतानपुरी यांच्या गीत संगीताने नटलेला एक म्युझिकल हिट पत्थर के सनम, यामध्ये मनोज कुमार, वहिदा रहमान, मुमताज, प्राण, मेहमूद यांच्या भूमिका होत्या आणि सगळीचे सगळी गाणी पत्थर के सनममधली गाजली. यातलं मुकेश यांच्या आवाजातलं पडद्यावर गाण्यातल्या दोन कडव्यामध्ये मुमताज आणि मनोज कुमार आणि नंतरच्या मुमताज, वहिदा रहमान आणि मनोज कुमार हे कलाकार दिसतात. तौबा ये मतवाली चाल, झुक जाए फूलों की डाल, तौबा ये मतवाली चाल, झुक जाए फूलों की डाल, चांद और सूरज आकर मांगे तुझसे रंगे जमाल, हसीना तेरी मिसाल कहाँ.
तौबा ये मतवाली चाल. आणि मुकेश लताजींच्या आवाजातलं हे डुएट सॉन्ग, महबूब मेरे महबूब मेरे तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है महबूब मेरे. तर अशा या काही गाण्यांच्या आठवणी आजच्या एपिसोडमध्ये आपण केल्या. नव्या एपिसोडमध्ये आणखीन काही गाण्यांच्या आठवणी करूया. हाच सिलसिला असाच चालू राहणार आहे. आजचा एपिसोड कसा वाटला आपले कॉमेंट अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही सांगा आणि त्यांनाही व्हिडिओ जरूर शेअर करत चला. भेटूया. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.